श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनामध्ये एकदा श्री स्वामी समर्थ म्हणण्याचं काय फळ मिळतं, अतिशय गोड अशी एक कथा सांगतो. एका मनुष्याने जीवनभर पाप केलं आणि आयुष्याच्या शेवटी शेवटी सहज एकदा स्वामी केंद्राच्या समोरून जात असताना तिथं होत असलेला नामजाप ऐकून त्याच्या मुखामधून सहज शब्द श्री स्वामी समर्थ निघून गेला. एकदाच नामजाप त्याच्या जीवनामध्ये झालेला. आता काही वर्षानंतर त्याचं आयुष्य संपलं. जेव्हा तो मरून यमाच्या समोर गेला, जीवनभर पाप केलेलं होतं. यमराजांनी सांगितलं, बाबा तुझं जीवनभर पाप झालेलं आहे, पण एकदाच श्री स्वामी महाराजांच्या नावाचा जाप केलेला आहेस, मग तुला नामाचं फळ अगोदर पाहिजे का जीवनभर केलेल्या पापाचं फळ अगोदर पाहिजे? त्या माणसाने सांगितलं, पापाचं फळ नंतर भोगता येईल, अगोदर नामाचं फळ मला द्या. आता त्या यमराजाला माहिती नव्हतं की एकदा नाम जाप केल्यानंतर त्याचं काय फळ द्यायचं आहे. यमाच्या लक्षामध्ये आलं नाही, म्हणून त्या माणसाला घेऊन यमराजा ब्रह्मदेवाच्या समोर गेले. ब्रह्मदेवाला विचारलं, हे ब्रह्मदेवा, तुम्ही सांगा, एकदा नामजाप केल्यानंतर त्याचं काय फळ द्यायचं आहे? आता याचं उत्तर ब्रह्मदेवालाही माहीत नव्हतं. ब्रह्मदेवांनी सांगितलं, बाबा याचं उत्तर मलाही माहिती नाहीये. सतत नामजाप करण्याचं काम नारद महर्षी करतात, आपण नारदांना विचारूया. त्या तिघांनीही जाऊन नारदांना विचारलं, हे नारदा, तुम्हीच सांगा, एकदा नामजाप करण्याचं फळ काय आहे? नारदांनी डोकं खाजवलं आणि सांगितलं, बाबांनो, सतत नामजाप केल्यानंतर काय फळ द्यायचं हे मला माहिती आहे, पण एकदा नामजाप केल्यानंतर काय फळ आहे याचं उत्तर मलाही माहिती नाही आहे. शेवटी चौघही मिळून स्वामी महाराजांच्या समक्ष गेलेले आहेत आणि स्वामी महाराजांना विचारलं, हे स्वामी भगवंता, आता तुम्हीच सांगा, एकदा नामजाप करण्याचं नेमकं काय फळ याला द्यायचं आहे? स्वामी महाराजांनी मंद मंद हास्य करत सांगितलं, बाबांनो, याने एकदा नामजाप केला तर माझं दर्शन झालं, याच्यापेक्षा दुसरं आणखी काय फळ असू शकतं? त्यामुळे मित्रांनो, जर आपणालाही वाटत असेल एकदा स्वामी महाराजांनी आपल्यावरतीही कृपा करावी, तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबायला अजिबात विसरू नका.